आई तुझ्या ग चरणी आभाळ.
नवरात्र म्हणजे स्त्री शक्तीची उपासना. नवरात्र म्हणजे स्त्रीमध्ये असलेल्या अद्भुत अशा शक्तीचा जागर. प्रत्येक स्त्रीमध्ये दुर्गेचा अंश असतो, फक्त त्या शक्तीला ओळखणं गरजेचं असतं. कोथरूडमधील अशाच काही दुर्गा ज्या आपल्यातल्या या ऊर्जेला ओळखून समाजात धाडसाने विधायक कामे घडवीत आहेत, त्यांना बळ देण्याचे काम उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री Chandrakant Patil सातत्याने करीत आहेत. त्यातीलच एक नाव म्हणजे कोथरूडची धाकड गर्ल गीता मालुसरे.
हारना नहीं है गीता।
चल गीता, चल चल.
हा डायलॉग पुण्याची आंतरराष्ट्रीय जलतरणपटू गीता मालुसरे हिने आपल्या जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर आणि आईवडिलांच्या खंबीर पाठिंब्याने तसेच राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री Chandrakant Patil यांच्या मदतीमुळे खरा करून दाखविला आहे. काही वर्षांपूर्वी विजयदुर्ग परिसरातील समुद्रात पोहताना गीताला जेलीफिश चावला होता. हा प्रसंग तिच्या जीवावर बेतला होता. खरं तर या घटनेमुळे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये चमक दाखवलेल्या गीताचे करिअरच धोक्यात आले होते. या घटनेची माहिती नामदार Chandrakant Patil यांना समजताच त्यांनी तिच्या उपचाराचा सर्व खर्च उचलून तिला या संकटातून बाहेर काढले आणि तिनेही जिद्द आणि चिकाटीच्या बळावर या संकटावर अतिशय सहज मात केली. तिच्या या संपूर्ण प्रवासाबद्दल ती म्हणते,
अ, माझी म्हणजे मी हॉस्पिटलमधनं घरी आल्यावर Chandrakant Patil मला भेटण्यासाठी आले होते.
हं.
अ, तेव्हा म्हणजे ते भेटायला आले आणि मग त्यांनी मला म्हणजे असं सांगितलं की लाईक पुढे अ, माझा जो स्पोर्ट्सचा सगळा खर्च असेल ते ते करतील. म्हणजे त्यांनी मला स्पोर्ट्ससाठी स्पॉन्सरशिप असंच दिलं आणि मेडिकलचा वगैरे जो काही खर्च असतील ते ते बघतील सगळं.
हं.
आणि मग तेव्हापासून आजपर्यंत मला ते स्पोर्ट्ससाठी वगैरे मदत करतात. मेडिकलसाठी पण काही लागलं मला, अ, ह्या सर्जरीनंतर फिजिओची गरज होती, सगळा फिजिओचा खर्च त्यांनी केला आणि स्पोर्ट्ससाठी देखील मला जेव्हा पण काही हेल्प लागते तेव्हा ते मला मदत करतात.
हं.
खरं तर स्त्री शक्तीचा जागर करायचा असेल तर तिचे मनोबल वाढवले पाहिजे, तिला तिच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करण्यासाठी प्रोत्साहन दिले पाहिजे. असे झाले तरच खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीचा जागर होईल. Chandrakant दादा हे कोथरूडचे आमदार झाल्यापासून नेहमीच स्त्रियांना प्रोत्साहन देत आले आहेत. त्यांच्या याच प्रोत्साहनामुळे गीतासारख्या अनेक लेकी आदिमायेचं रूप घेऊन येणाऱ्या संकटावर यशस्वी.